मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा आपणासमोर आपल्या प्रश्नोत्तरे सिरीजमधील पुढील व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की ज्यामधून मी तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे सोप्या भाषेमध्ये देण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला देखील तुमच्या अशाच काही प्रश्नांची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून हवी असतील तर याच व्हिडिओखाली कमेंट करून विचारा. पुढच्या प्रश्नोत्तरे सिरीजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरे नक्कीच दिली जातील. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. पहिला प्रश्न आहे की खरेदी दस्त 2001 साली झालेला आहे, परंतु सातबारा उतारा अजूनही जुन्या मालकाच्या नावचा निघत आहे, काय करावे? बघा, प्रश्नाचे उत्तर घेण्याअगोदर आपण हे समजून घेणे आवश्यक आहे की खरेदी दस्त होऊ नये जुन्याच मालकाचे नाव सातबारा उतार्यावर कसे राहिले. तर बघा, ज्यावेळेस एखादा रजिस्टर दस्त होतो त्यावेळेस तो दस्त रजिस्टर कार्यालयातून सातबारावर नोंदीसाठी तलाठी यांच्याकडे पाठवण्यात येतो. परंतु आपल्या येथे सहसा असे पाहण्यात येत नाही. आपल्या येथे ज्या व्यक्तीने दस्त केलेला आहे त्यानेच तलाठी यांच्याकडे त्या दस्तान्वये स्वतःचे नाव लावावे यासाठी अर्ज करण्याची पद्धत पाहण्यास मिळते. कधी कधी नजर चुकीने म्हणा किंवा मग अजाणतेपणाने या रजिस्टर दस्तान्वये स्वतःच्या नावची नोंद सातबारा सदरी लावण्यासाठी तलाठी किंवा तत्सम महसुली अधिकारी यांच्याकडे अर्ज देण्याचे राहून जाते आणि मग ही अडचण आपणासमोर उभी राहते की आता काय करायचे. तर बघा, झालेला खरेदी दस्त किंवा त्याची एक झेरॉक्स आणि तसा अर्ज आता तलाठी यांच्याकडे नेऊन द्या आणि त्या दस्तान्वये स्वतःच्या नावची नोंद सातबारा सदरी लावण्याबाबत सांगा. तलाठी अशी नोंद मंजूर करून तुमच्या नावची नोंद सातबारा उतारायला लावतात. आता अनेकांना असेही वाटते की एवढा उशीर झालेला आहे तर उशीर माफी अर्ज वगैरे द्यावा लागेल का, किंवा या उशिराबाबत काय करावे. तर बघा, असा कोणताही उशिराबाबतचा विचार केला जात नाही. हा, परंतु अडचण त्यावेळेस उद्भवते ज्यावेळेस तो जुना मालक तुम्हालाही प्रॉपर्टी खरेदी देतो आणि तुमच्या नावची नोंद अद्याप सातबारा उतार्याला नाही या गोष्टीचा गैरफायदा घेत दुसऱ्या व्यक्तीलाही ती प्रॉपर्टी विक्री करतो. अशा वेळेस काय करावे, कोणत्या न्यायालयात जावे किंवा कुठे दाद मागावी याबाबत सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक वर आय बटनवर दिलेली आहे. जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. येथे एक गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की जर तुम्ही शेतजमीन गुंठ्यांमध्ये खरेदी घेतलेली असेल तर मात्र सध्या आपल्याकडे तुकडेबंदी कायदा अस्तित्वात असल्याने तुमच्या नावची नोंद सातबारा उतारायला लावता येणार नाही. पुढचा प्रश्न आहे की माझ्या नावचा फेरफार तयार आहे, परंतु सातबारा उतार्याला त्या फेरफारने माझ्या नावची नोंद लागलेली नाही, काय करावे? सर्वात महत्त्वाची आणि लक्षात घेण्यासारखी बाब म्हणजे असे कधीच होत नाही की एखादा फेरफार तयार होतो आणि त्या फेरफारने सातबारा उतार्याला नोंद लावली जात नाही किंवा सातबारा उतार्यावर त्या फेरफारचा अंमल दिला जात नाही. परंतु जर एखाद्या महसुली अधिकारी यांच्या चुकीमुळे किंवा हलगर्जीपणामुळे असे घडले असेल तर अशी चूक तुम्ही संबंधित महसुली अधिकारी यांच्या लक्षात आणून देणे आणि लवकरात लवकर लक्षात आणून देणे आवश्यक राहते. कारण जर तुम्हाला उशीर झाला तर निश्चितच सातबारा संबंधाने इतर व्यवहार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु येथे एक गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की संबंधित फेरफार झाला आणि समजा काही कायदेशीर कारणास्तव किंवा त्रुटीमुळे तो फेरफार नामंजूर झालेला असेल तर ते देखील पाहणे आवश्यक ठरेल. कारण तुम्हाला असा फेरफार नामंजूर झालेला असेल तर तो फेरफार रेकॉर्ड सदरी उपलब्ध असलेला नक्कीच दिसेल, परंतु त्याद्वारे त्याची अंमलबजावणी झालेली दिसणार नाही. मग असा नामंजूर झालेला फेरफार कसा ओळखायचा? तर याच फेरफारच्या उजवीकडील कोपऱ्यामध्ये फेरफार का नामंजूर केलेला आहे याबाबत नमूद असते किंवा मग कधीकधी तर या फेरफारवर संपूर्णपणे काटही मारली जाते. परंतु यामधील कोणतीही परिस्थिती नसेल तर अगोदर सांगितल्याप्रमाणे संबंधित महसुली अधिकारी यांच्याकडे सविस्तर अर्ज देऊन तुम्हाला दाद मागावी लागेल. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे की वादीच्या दाव्यास म्हणणे देण्यासाठी 90 दिवसांचा कालावधी उलटून गेला तर आता म्हणणे आणि कैफियत देता येईल का? बघा, तसे पाहायला गेले तर प्रतिवादीने वादीच्या दाव्यास म्हणणे व कैफियत देण्यासाठी 30 दिवसांचा कालावधी कायद्याने असतो. हा 30 दिवसांचा कालावधी प्रतिवादीस त्या दाव्याच्या समन्सची बजावणी झाल्यापासून मोजण्यात येते. परंतु प्रतिवादीने जर पहिल्याच तारखेस वकिलांची नेमणूक केलेली असेल आणि ते वकील वेळोवेळी किंवा नेमलेल्या तारखेस काही कारणास्तव कैफियत देता येत नाही असा अर्ज कोर्टासमोर देत असतील तर हा कालावधी पुढे 60 दिवसांकरिता वाढवला जातो आणि अशा प्रकारे हा कालावधी 90 दिवसांचा मोजला जातो. त्याचप्रमाणे असे अनेक वेळा पाहण्यात येते की प्रतिवादीस वादीच्या दाव्यास कैफियत किंवा म्हणणे देण्यासाठी अगदी जुनी कागदपत्रे काढणे आवश्यक असते की जी कागदपत्रे रेकॉर्ड ऑफिसला मिळण्यासाठी बराचसा कालावधी लागतो. मग हा कालावधी 90 दिवसांपेक्षाही जास्तीचा लागू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये प्रतिवादीस कैफियत आणि म्हणणे देण्यास निश्चितच कालावधी 90 दिवसांपेक्षा जास्त लागू शकतो. तरीही आपण कैफियत देऊ शकतो का? तर होय, तुम्ही 90 दिवसानंतरही वादीच्या दाव्यास कैफियत देऊ शकता. फक्त अशी कैफियत देताना जेवढ्या दिवसांचा विलंब झालेला आहे तेवढ्या दिवसांचा विलंब का झालेला आहे आणि तो विलंब कोर्टाने माफ करावा अशा आशयाचा कलम 5 अन्वयेचा अर्ज कोर्टासमोर देणे आवश्यक असते. हा अर्ज कैफियतीसोबतच तुम्हाला द्यावा लागतो, जेणेकरून मुदतीच्या कायद्याच्या कलम 5 अन्वये अर्ज मंजूर केला जातो आणि प्रतिवादीची कैफियत दाखल करून घेतली जाते. असा विलंब माफीचा अर्ज मंजूर करताना कोर्ट प्रतिवादीस काही दंडाची रक्कम देखील आकारतात, परंतु प्रतिवादीची कैफियत दाखल करून घेतली जाते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.